हे झाडामध्ये झाड झाड उंच पांगऱ्याचा, राघोन केला बंड नाव सांगे भांगऱ्याचा. झाडामध्ये झाड झाड उंच पांगऱ्याचा, राघोन केला बंड नाव सांगे भांगऱ्याचा. बहुत हुए क्रांतिकारक, उनको खाली नाम से बड़ा किया. बरेच क्रांतिकारक झाले, काहींना तर फक्त नावालाच मोठं केलं. म्हणून मला म्हणायचं आहे, बहुत हुए क्रांतिकारक, उनको खाली नाम से बड़ा किया. अरे जिन्होंने लड़ी असली लड़ाई, उनका नाम इतिहास के पन्नों में से मिटा दिया. म्हणजे ज्यांनी खरंच लढाई लढली त्यांचं नावच इतिहासाच्या पानावरून मिटवून टाकलं. म्हणून मला म्हणायचं आहे, कोई फर्क नहीं पड़ता हमें, चाहे कोई कुछ भी कर ले, हमारे क्रांतिकारक हमारे दिल, खून और दिमाग में है. म्हणून इतिहास लिहिणारा हात तुमचा होता र, बरोबर ना? शिकला सवरलेला इतिहास लिहिणारा हात तुमचा होता र, शिकला सवरलेला माणूस तुमचा होता र, हात तुमचा होता र, माणूस तुमचा होता र, हात तुमचा होता र, माणूस तुमचा होता र. काय? हात तुमचा होता, माणूस पण तुमचा होता, पण इतिहास घडवणारा, पण इतिहास घडवणारा आदिवासी होता र, पण इतिहास घडवणारा आदिवासी होता र. आदिवासी क्रांतीवीरांनी इतिहास घडवलेला आहे साहेब, हे पहिल्यापासून सर्वांनाच माहित आहे. पण कुठेतरी क्रांतिकारक हे पुढे आदिवासींचे पुढे येऊ द्यायचं नाही. बरेच काही कारण आहेत, पण थोडक्यात सांगायचं झालं तर काही काळामध्ये आमच्या आज्या शिकलेल्या नव्हत्या, तरी पण काही ओव्यांच्या माध्यमातून आपल्या त्या इंग्रज सरकारची जी राणी होती ती आजी त्या इंग्रज सरकारच्या राणीला गोराबाई असे म्हणायचे, कारण ते गोरे होते म्हणून, नाही का? तर थोडक्यात उदाहरण देऊन सांगायचं झालं तर ओव्या आमच्या क्रांतिकारकांच्या, आमच्या आया त्यावेळेस त्या काळामध्ये गायच्या, शिकलेल्या नव्हत्या, तरी पण थोडक्यात मला टाळ्यांची साथ द्यायची मागासारखी. हा, हे झाडामध्ये झाड झाड उंच पांगऱ्याचा, राघोने केला बंड नाव सांगे भांगऱ्याचा, झाडामध्ये झाड झाड उंच पांघऱ्याचा. राघोने केला बंड नाव सांगे भांगऱ्याचा. आणि त्यावेळेस आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांची आई म्हणजे रमाबाई या ओव्यांच्या माध्यमातून काम करता करता म्हणायची. रमाबाई म्हणे, राघू माझा ग पोटात शंभराचा घोडा यानं धरिला मिठात. रमाबाई म्हणे, राघू माझा ग लहान, मावळ मुलखात यानं कार्य केले महान. हे झाडामध्ये झाड झाड उंच पांघऱ्याचा, राघोने केला बंड नाव सांगे भांगऱ्याचा. झाडामध्ये झाड झाड उंच पांघऱ्याचा, राघोने केला बंड नाव सांगे भांगऱ्याचा.